दिग्रस तालुक्यातील वरंदळी येथे पावसाने घातले थैमान. दिग्रस तालुक्यातील वरंदळी या गावात पावसाने अक्षरशः थैमान घातले. सदरच्या पावसाने गावातील नाली भरून घरात पाणी शिरले. तसेच अनेकांची घर वाहून जाण्याची भीती वरंदळी येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. वरंदळी गावातील ग्रामपंचायतमधील सरपंच यांचे गावाकडे लक्ष नाही व लाखो रुपये निधी मिळून सुद्धा काम करण्याचा पत्ता नसल्याचे गावातील नागरिक बोलत आहे. ग्रामपंचायतला आलेले निधीचा दुरुपयोग केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गावातील समस्या अजूनही तशाच आहेत. वरंदळी येथील नागरिकांनी सरपंच यांना वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायत सरपंच हे कोणतेही पाऊल उचलत नसल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले आहे. तसेच गावातील समस्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नसल्याचा आरोप तेथील नागरिकांनी केला आहे.